Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील फत्तेपूर ग्रामपंचायत कार्यालयात 6 जानेवारी रोजी पत्रकार दिनानिमित्त गावातील सर्व पत्रकार बांधवांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात समाजाच्या सर्वांगीण विकासात मोलाची भूमिका बजावणाऱ्या पत्रकारांचे ग्रामपंचायतीच्या वतीने गौरव करण्यात आला. पत्रकार हे लोकशाहीचा चौथा स्तंभ असून ते समाजातील प्रश्न, अडीअडचणी व वास्तव प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचे कार्य प्रामाणिकपणे करत असल्याचे मत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केले. कार्यक्रमादरम्यान उपस्थित पत्रकारांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उपस्थित मान्यवरांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी ग्रामपंचायत प्रशासनाने आम्हा सर्व पत्रकारांना या ठिकाणी आमंत्रित करून आमचा जो यथोचित सत्कार केला त्यांचा आम्ही स्वीकार करतो. अशाच प्रकारचं प्रेम भविष्यात राहू द्यावं अशी या ठिकाणी मी त्यांना आठवण देतो. पत्रकार बाळशास्त्री जांभेकर हे आद्य पत्रकार म्हणून सुपरिचित आहेत, सर्वांना माहिती आहे. ब्रिटिश काळामध्ये ज्यावेळेस आपल्याला इंग्रजांच्या विरुद्ध एक लढा द्यायचा होता स्वातंत्र्याचा, त्या काळामध्ये कोणीही त्यांच्या विरोधात बोलण्यासाठी धजत नव्हतं. अशा वेळेस पत्रकारितेची सुरुवात करणं म्हणजे प्रशासनाच्या विरोधात जाऊन आणि आपलं मत मांडणं, लोकांमध्ये जनप्रबोधन करणं, अशा प्रकारचं एक फार मोठं कार्य त्यांच्यातून झालेलं आहे. आणि त्या कार्यातून प्रेरणा घेऊन अनेक पत्रकार या ठिकाणी निर्माण झाले. पत्रकारांनी त्यांचा आदर्श घ्यावा असं या ठिकाणी मी नमूद करून माझे दोन शब्द संपवतो.
आज 6 जानेवारी आपल्या फत्तेपूर ग्रामपंचायतमध्ये पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सत्कार सोहळा या ठिकाणी ग्रामपंचायत प्रशासनाने आयोजित केला. त्याबद्दल ग्रामपंचायत प्रशासनाचे जाहीर आभार मानतो. मित्रांनो, आता सोनार सरांनी सांगितलं की दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी भारतामध्ये पहिलं दर्पण वृत्त जे होतं ते प्रकाशित केलं, म्हणून त्यांचा जो आदर्श पत्रकारांनी घेतला किंवा घेत आहेत, म्हणून ते 6 जानेवारीला आपण पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. आणि अशा पद्धतीने बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती 20 फेब्रुवारीला असते, त्यांची जयंती आज नसते, परंतु त्यांनी दर्पण वृत्तपत्र लिहून ते प्रकाशित केलं आजच्या दिवशी, म्हणून 6 जानेवारीला तो दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा करतात. तर असो, आज या ठिकाणी पत्रकाराची भूमिका लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून ओळखला जातो.
लोकशाही आपल्या भारतामध्ये आपण बघतो की लोकांनी लोकांसाठी चालवलेले शासन म्हणजे लोकशासन. तर या लोकशाहीला जिवंत ठेवण्याचं काम आम्हा पत्रकारांवर निर्भर असतं आणि पत्रकाराकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा जनतेचा असा असतो की पत्रकारांनी आमची भूमिका मांडली पाहिजे, आमचे प्रश्न.
आपल्या फत्तेपूर ग्रामपंचायतीमध्ये पत्रकार दिनाच्या निमित्ताने बाळशास्त्री जांभेकर हे मराठी वृत्तपत्रातील पहिले आद्य पत्रकार यांच्या जयंतीनिमित्ताने आपण त्यांचा जयंती दिवस हा पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. तर आपण आपल्या फत्तेपूर ग्रामपंचायतीमध्ये पूर्वीपासून जी परंपरा चालत आलेली आहे त्या परंपरेनुसार फत्तेपूर ग्रामपंचायतीच्या वतीने आपल्या फत्तेपूर ग्रामपंचायत हद्दीतील जे स्थानिक पत्रकार आहेत यांचा आपण आपल्या ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करत असतो आणि पत्रकारांना एक प्रोत्साहित करत असतो की त्यांनी त्यांच्या लेखणीतून ग्रामपंचायतीच्या संदर्भातील ज्या काही सूचना आहेत त्या सूचना, परिसरातील ज्या काही घडामोडी आहेत ह्या पत्रामध्ये देऊन आम्हाला मार्गदर्शन करावं आणि <clears throat> आमच्या हातून जर काही चुका होत असतील तर त्या आमच्या निदर्शनास आणून द्याव्यात, जेणेकरून आम्हाला सुधारण्याची संधी मिळेल. मी आज या पत्रकार दिनाच्या निमित्ताने आपण जो छोटेखानी कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यासाठी मी सुरुवातीला उपसरपंचांना विनंती करतो की त्यांनी आपल्या <clears throat> पत्रकारांना सन्मानित करण्यासाठी आपल्याकडून एक छोटीशी आपण डायरी, पेन आणि शाल श्रीफळ देऊन सत्कार करावा. मी ईश्वरभाऊंना विनंती करतो की त्यांनी आबा पाटलांचा सत्कार करावा.
पत्रकारांच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी सॉल्व्ह होण्याचे सुद्धा प्रमाण आपण त्या ठिकाणी बघत असतो. आणि अशाच पद्धतीने पत्रकार हा निर्भीड त्या ठिकाणी त्याची भूमिका मांडतो. आज कितीतरी सोशल मीडिया जरी आल्या असेल, कितीतरी इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, परंतु जे प्रिंटेड मीडिया आहे तो सुद्धा आज मोठ्या ताकदीने जसा पूर्वीपासून चालत आलेला आहे त्याच पद्धतीने प्रिंटेड मीडियासुद्धा म्हणजे वृत्तपत्र. काही काही लोक असे आहे की त्यांना वृत्तपत्राशिवाय दिवसच जात नाही, म्हणजे वृत्तपत्र जर एखाद्या दिवशी आलं नाही तर त्यांचा तो दिवस जात नाही. अशा पद्धतीने वृत्तपत्र वाचल्याशिवाय त्यांचं जीवन जात नाही. म्हणून पत्रकारांची भूमिका ठामपणे असते की दिवसा जे समजा घटना झालेल्या असतील, चांगल्या असो वाईट असो, सरांनी आपल्याला सांगितलं की आम्ही जी घटना होते ती सुद्धा मांडतो, जी घटना सॉल्व्ह झाली ती सुद्धा मांडतो. अशा पद्धतीने दुहेरी भूमिका आमची असते. त्या पद्धतीने कोणताही प्रश्न मनामध्ये संकोच न करता आमच्याकडे तुम्ही या, तुमचे स्वागतच आहे. आणि सरांनी ज्या पद्धतीने सांगितलं की आमच्यापैकी कोणीही त्या ठिकाणी हजर असला तर बातमी त्या ठिकाणी देतो, अशा पद्धतीने पत्रकारांची भूमिका आम्ही मांडत असतो. धन्यवाद. या पद्धतीने आमचा जो यथोचित सत्कार ग्रामपंचायत प्रशासनाने या ठिकाणी केला त्याबद्दल मी सगळ्यांचे जाहीर आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आपले देशमुख भाऊसाहेब आणि सरपंच यांच्या माध्यमातून आज आपला पत्रकार दिन हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसंच आपण 5 वर्षापासून आम्ही ग्रामपंचायतमध्ये सरपंच आमची पत्नी असल्यामुळे हा शासकीय कार्यक्रम कोणताही आम्ही राबवत आलेलो आहे, चांगल्या पद्धतीने राबवत आहे. आणि या पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकार मंडळी इथं आज उपस्थित आहे. आणि पत्रकार दिन बाळशास्त्री जांभेकर यांचा जो आयोजित केलेला आहे 6 जानेवारीचा, तर याचं महत्त्व असं आहे की पत्रकारांचं महत्त्व सांगितलं आहे, सरांनी सांगितलेलं आहे की इंग्रजांच्या टायमाला त्यावेळेस आपले काही टेलिफोन नव्हते, काहीच नव्हते त्यावेळेस. तर यांचा जो जन्म झालेला होता 1812ला जन्म झालेला होता आणि त्यांचा मृत्यू जो होता 1846ला झालेला होता. पण त्यांच्या वयापासून, लहान बालपणापासून त्यांना गावामध्ये खेड्यापाड्यामध्ये राहत असताना त्यांना असा अनुभव अनुभवला. नंतर त्यांनी थोडा थोडा अभ्यास करत आणि थोडं थोडं जनतेचं अनुकरण करत, जनतेवर कसा अन्याय अत्याचार होतो, न्याय कसा मिळत नाही याच्यासाठी त्यांनी पुढे पुढाकार घेतला. आणि त्यांनी दर्पण जो आपला हा जो वृत्तवाहिनी जे पत्र आपलं प्रसिद्धी करण्यासाठी त्यांनी थोडा अर्ज पाठे करत गेले. अर्ज पाठ्यातून त्यांना प्रसिद्धी मिळत गेली, कलेक्टरकडे जात गेले. मग त्यांनी काय केलं की बा या लोकांना न्याय मिळण्यासाठी अर्ज पाठे करता करता त्यांनी पेपर काढलेला होता दर्पण नावाचा. तर या पेपरमधून ती प्रसिद्धी उतरली आणि त्यांच्या गावातीलच 2-4 लोकांना न्याय मिळाला. कारण की तलाठी येत नव्हते, लोकांना शेतसारा भरला जात होता, त्यांच्यावर जुलूम होत होता, अन्याय होत होता. मग त्यांनी तलाठ्यांच्या विरुद्ध तक्रार केली. त्या तक्रारीमधून वृत्तवाहिनीमधून तक्रार त्यांची प्रसिद्धी झाली आणि त्या तलाट्याला तिथे नेऊन सस्पेंड करण्यात आलं. मग त्यांच्या लक्षात आलं की बा या पेपरामुळे आणि या अर्धफाट्यामुळे हा काय प्रकार घडतो. मग त्यांनी पाहिलं की बा ही वृत्तवाहिनी जर आपण सुरू केलं, पेपर सुरू केला तर आपली प्रसिद्धी होईल. मग प्रत्येक खेड्यापाड्यात त्यांना प्रसिद्धी व्हायला लागली. अशा संकटांना सामोरे जावं लागलं. मग इंग्रजांच्या सुद्धा लक्षात आलं की बा दर्पण काढणारा कोण व्यक्ती आहे. इंग्रजांनी सुद्धा त्यांना विरोध करण्याचा प्रयत्न केला, कारण की त्याची प्रसिद्धी मोठ्या प्रमाणात होत गेली. अशा पद्धतीनं त्यांनी गावोगावामध्ये पेपर पाठवून प्रसिद्धी मिळवत गेले आणि त्यांनी ते न्यायाची भूमिका, लोकांच्या न्यायाची भूमिका, पेपर ही आहे न्यायाची भूमिका आहे. कशाची भूमिका आहे? न्यायाची भूमिका आहे. चांगले कामं वाईट कामं होतच असतात, पण यांना वाचा फोडण्यासाठी त्यांनी बाळशास्त्रींनी या पेपरामधून असे काही सुबक उल्लेख दिलेले आहे की आम्ही जो अन्याय करतो, जो अन्याय करणारा व्यक्ती आहे त्याच्या विरोधात शासनाकडे न्याय मागू आणि ज्याच्यावर अन्याय झालेला आहे त्याला न्याय मिळवून देऊ. अशा ह्या पेपरामधून प्रसिद्धी होत गेली आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये इंग्रजांच्या विरोधात सुद्धा लढत असताना त्यांनी या पेपरामधून त्यांच्या जनतेला न्याय मिळवून दिलेला आहे. आणि तोच न्याय आजपर्यंत पत्रकार बंधू आपल्या देशामध्ये, आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या गावामध्ये सुद्धा तो न्याय मिळवून द्यायला पाहिजे, अशी आमची तुमच्याकडून अपेक्षा आहे. कारण की आम्ही पण नागरिक आहोत, तुम्ही पेपरवाला पत्रकार आहे. पेपरकाराची भूमिका अशी असते, सरांनी सांगितले, उंबड सरांनी सांगितले, सर्वांनीच सांगितले, खरोखर चांगल्या कामाची वाहवा व्हायला पाहिजे. कारण की पेपरामधून जे आहे बऱ्याच गोष्टी चांगल्या
होईल, परंतु ती सुद्धा बातमी टाकतो. 100 मोकळे गेले ती सुद्धा बातमी टाकतो. म्हणजे आम्ही दोघं बाजू दोघं कोणती बातमी तयार करू शकतो जर ठरवलं तर.
कौतुकही करतो.
परंतु काही वेळेस लक्ष दिलं जातं, काही वेळेस दुर्लक्ष करतो की जर सांगून जर काम होत असेल तर काय करते. आणि मला अनुभव आहे पंचायतचा की जे जे मी सांगितले काम किंवा आव्हाने सांगितले असेल, सलीमनी सांगितलं, समाधाने सुचवलं असेल ते केलेलं आहे. आणि आता मी पुन्हा आलो असे अमोल देशमुख साहेब आपल्याकडे आहेत, त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये मी पुन्हा येईन सर्वांना माहीत होतं, पण आपण पुन्हा आलो, बरोबर आहे की. आणि अधिकारी म्हणून आले, आनंदाची गोष्ट आहे. आणि ते ज्या दिवशी हजर झाले त्या दिवशी त्यांची माझी भेट झाली आणि मी त्यांच्या स्वागताची बातमीसुद्धा लावली होती. जे दिसेल ते छापल्या जाईल, जे न दिसेल तुम्हाला ते सुद्धा आम्ही छापू. आणि म्हणून पत्रकारांच्या बाबतीत कधीही रोष ठेवू नका. आम्ही तुमचे सहकारी आहोत, आम्ही तुमचे सूचक आहोत, आम्ही तुमचे मार्गदर्शन मी म्हणणार नाही, तर मार्गदर्शन करणारी मंडळी तुमची वेगळी असते. तर आम्ही सूचना देतो तुम्हाला आणि जे जे छापल्या जाईल त्याचा सकारात्मक विचार घ्या. एखाद्या वेळेस काय होतं, बऱ्याच वेळा समजा आबाने बातमी छापली, लोक सलीमजवळ बोलतील, माझ्याजवळ बोलतील, परंतु आमची ती बातमी आमचं समर्पणच असतं, असं असतं की मला वेळ मिळाला नाही म्हणून आबाने छापले, सलीम गावात नव्हता म्हणून समाधाने छापले, परंतु कोणत्या तरी एका पेपरला फत्तेपूर हे झळकतं आहे, तर चांगला असेल किंवा सूचनात्मक असेल तर गावाचं नाव बातमीत राहायला पाहिजे, हाच आमचा उद्देश आहे. आणि म्हणून त्याची चांगल्या प्रकारे सकारात्मक तुम्ही त्या विचार करावा. सर्वांना पुन्हा एकदा आमचे धन्यवाद. आमच्या या ठिकाणी सत्कार केला आणि सर्वांनी आनंदाने तो स्वीकारला, त्याबद्दल सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी आणि भाऊसाहेबांचे आम्ही पत्रकारांच्या वतीने मी धन्यवाद मानतो, आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पत्रकार.
आलेला होता. तसंच गोरगरिबावर अन्याय होत होता याची वाचा कोणीच फोडत नव्हतं. त्यावेळेस पाटीलकी होती, पाटीलकी असल्यामुळे पाटील जे करेल तेच होणार होतं. त्यावेळेस सावकारी होती, पाटीलकी होती, बलाढ्य लोक होते, तर ते करेल तेच होत होतं. आणि असं मग साधारण लोकांचे प्रश्न जे होत होते ते सुटत नव्हते. तर पण बाळ जांभेकर शास्त्रींना यांना असं शास्त्रींना असं आठवलं लहानपणापासून, तरी त्यांच्या एक लक्षात आलेलं एक असं उदाहरण लक्षात आलेलं होतं की माझ्या गावामध्ये दुर्गंधी, माझ्या गावामध्ये खून होत होते, अत्याचार होत होते, यांची वाचा कोणीच न फोडत होतं. कारण की त्यावेळेस इंग्रजांचं राज्य होतं. इंग्रजांचं राज्य असताना कारण की खरोखर बहुजनांमध्ये कोणत्याही समाजाचा असेल तर त्यांना कोणीही न्याय देत नव्हतं. मग हे त्यांच्या लक्षात आलं तर त्यांनी एक वेळेस आईंना वडिलांना विचारलं, बाबा हे आई हे या लोकांना न्याय का बरं मिळत नाही, या लोकांना अत्याचार होतो, जुलूम होतो, यांना पंचायतमध्ये बोलावल्यानंतर एकतर्फी निर्णय दिला जातो, त्याची चूक समजून घेतल्या जात नव्हती. असं त्यांच्या लक्षात त्या बाळशास्त्रींनी सांगितलं. आई बाबांना प्रश्न केले, पण त्यांचे बाबा थोडेफार हुशार होते, शिकलेले होते, तर आई बाबांनी सांगितलं छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श त्यांनी सांगितला. तर त्यांनी डोळ्यासमोर ठेवलं की जर बेटा अन्याय होत असेल तर त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या जगात आज कोणीच नाही. कारण की इंग्रजांची जी सत्ता आहे, हुकुमशाही आहे, गुलामगिरी आहे, यांच्या विरोधात कोणीही जात नाही. मग
ग्रामपंचायतीच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकार बंधू, ग्रामपंचायतीचे सदस्य, सदस्यपती, सरपंचपती, कर्मचारी, ग्रामस्थ इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने सर्वांचे आभार मानतो. आणि सदरचा कार्यक्रम हा आपला जो काही छोटेखानी कार्यक्रम होता हा संपल्याचे जाहीर.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.